यांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी साकारले जातात किशोर गटातील कबड्डी स्पर्धेचं प्रथमतः उद्घाटन होत आहे. आदरणीय सन्माननीय रमेशजी भोईर साहेब यांच्या शुभ थोड्याच वेळात कळेल, कारण स्कोर पाहतोय तेरा तेरा. आणि या ठिकाणी थाय होल्ड केले. थर्ड रेड, डुआयडायची रेड. आता मात्र ही महत्वाची आहे, पॉइंट आणावे लागतील. जंप मारली गेली. नऊची पिछाडी कॉर्नरला बाहेर पाठवले. या ठिकाणी तीन पॉईंट भेटतील का? नाही, थोडीशी ताकद कमी पडते रानगाव संघाची ताकद थोडीशी. लाडकं व्यक्तिमत्व खासदार साहेब राजेंद्रजी गावित साहेब तसेच कैलासजी पाटील साहेब या ठिकाणी नाणेफेकीचा कौल केला जाईल. थोडंसं आपण क्रॉस उभे राहूया, कारण युट्यूब चं लाईव्ह प्रदर्शन त्या ठिकाणी होणार आहे. सन्माननीय खासदार साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेक केली जाते.
मी आमंत्रित करतोय हे पारितोषिक वितरण करण्यासाठी ॲडव्होकेट नवीन घरत सर तसेच विनोद गावड सर.
नमस्कार मित्रांनो आणि yogi W seventy तुमचे स्वागत आहे. तर आज आपण आहेत केलवा रोड स्टेशनला आणि आपण पाहू शकतील तर आगरी समाज सेवा भावे संस्था केलवा रोड आयोजित कबड्डी आहेत, ते आज केलवा स्टेशनला आहेत.
हॅलो, आदरणीय सन्माननीय मान्यवर अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी उपस्थित होतील आणि त्यांच्याच शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेकीचा कौल केला जाईल.
तर आपण थोड्या वेळा जाणार आहेत आता पाहायला, तर चला आपण जाऊया पाहण्यासाठी.
त्यांच्या कौल होईल,
आदरणीय श्री रमेश मुकुंद भोईर यांच्या उपस्थित यांच्या शुभ हस्ते.
कौल केला जातोय. पहिला सामना सजतोय.
चला किशोर गटाने विनंती असेल, जे संघ आता उप उशिरा उपस्थित झाल्यात त्यांनी व्यासपीठावरती येऊन आपलं वजन चेक करायचं. वजन चेक करूनच मैदानात उतरतील ह्याची नोंद घ्या.
यांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी साकारले जातात किशोर गटातील कबड्डी स्पर्धेचं प्रथमतः उद्घाटन होत आहे. आदरणीय सन्माननीय रमेशजी भोईर साहेब यांच्या शुभ बाप्पा मंगल मूर्ती आव्हान केले जाते, देवतांना आव्हान केले जाते.
मोरया.
श्रीफळ अर्थातच नर अपनी करणी करे तो नरका नारायण बन जाए, असंच प्रतीक म्हणजेच आपल्यामध्ये ज्या क्षमता आहेत, आपल्यामध्ये जे गुण आहेत, ते गुण जर आपण जोपासले तर नक्कीच आपण उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करू शकतो. ही ताकद आम्हाला सदैव तू प्रदान कर आणि त्याचंच प्रतीक म्हणून हे श्रीफळ वाढवलं जात आहे. म्हणून ही शाबासकीची थाप म्हणजे पुढे वाटचालीसाठी प्रेरणा ठरते, ऊर्जा ठरते आणि हीच ऊर्जा, हेच आशीर्वाद या सदैव किशोर गटातील मुलांमध्ये. मातीचा खेळ, माझी अस्मिता, माझी माझा अभिमान, माझा स्वाभिमान, माझा श्वास, माझा ध्यास हे जोपासणारा खेळ मात्र पुन्हा एकदा प्रज्वलित होताना आपण पाहतोय. कोणाच्या बाजूने जातोय? पहिलाच नाणेफेकीचा कौल आहे.
श्रीराम विरार यांनी मात्र
आदरणीय श्री अनिल बाबुराव पाटील यांच्या अंतर्गत तब्बल अकरा हजार रुपयाची देणगी प्राप्त झाली आहे. मंडळ त्यांचा आभारी आहे.
मॅच is going on. जोरदार टाळ्या होत्यात. पहिला रायडर येतोय साई कृपा वसरेचा.
तसेच मंगेश गंगाराम किनी यांच्या माध्यमातून दोन हजार शंभर रुपयांची देणगी मंडळास प्राप्त झाली.
श्रीरामच्या सातच्या डिफेन्स मध्ये चढाई पटू आपण पाहतोय. One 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 two two च्या सेट मध्ये चढाई करताना रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु करो डॅश और ऐश करो डॅश करो. तेरा हा तेरा शब्द तेरा क्या होगा कालिया म्हणून खूप प्रसिद्ध झाला. आणि हा तेरा आता नक्की कालिया कोण आहे हे अगदी आपल्याला थोड्याच वेळात कळेल, कारण स्कोर पाहतोय तेरा तेरा. आणि या ठिकाणी थाय होल्ड केलेला आहे. सुपर टॅकल होईल काय? सुपर टॅकल म्हणजे दोन पॉईंट, परंतु सीताफिने निष्ठून येतो raider. One plus two three point मिळत आहेत. सहा मध्ये बोनस ऑन असतो. या ठिकाणी बॅक होल्ड करण्याचा प्रयत्न केला गेला. रायडर सेफ आनंद वगैरे म्हणतायत, तर raider safe bonus plus one two point दोन पॉईंटची कमाई होते.
हॅलो हॅलो. चला, असनस वर्सेस धाकटे डानू, मैदान क्रमांक एक वर यापुढे होणारा सामना. पहिला पुकार, असनस वर्सेस धाकटे डानू.
मान्यवरांना सुद्धा मी सांगू इच्छितो की आपण आज आलेला आहात, या मंचाची शोभा आपण वाढवलेली आहे, या कबड्डीचा सन्मान आपण राखलेला आहे. तसेच एक छोटीशी विनंती असेल की या ठिकाणी एक सेल्फी पॉइंट आहे. आपला सुद्धा विनंती असेल की एक एक सेल्फी आपण सर्वांनी काढून या ठिकाणाहून जायचं आहे, कारण हा खेळ मातीतला आहे. कबड्डी म्हणजे श्वास आहे, ध्यास आहे. आणि या सेल्फी पॉइंटचा एक सेल्फी मात्र आपण या आपल्या मोबाईलमध्ये बंदिस्त करायचा आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकतील जेवणाची तयारी चालू आहे. सागर भाऊ कटिंग करत आहेत. आज आहेत आगरी समाज सेवाभावी संस्था केळवा रोड तर्फे कबड्डी आयोजित केली आहेत. त्या टीम आलेल्या आहेत, काही बाहेरून टीम आल्या आहेत, काही गावचे आहेत. तर त्या सर्व खेळाडूंना जेवणाची व्यवस्था केली आहे.
सरांना मी विनंती करतोय की आपल्यामध्ये उपस्थित जयेश कर्वे यांचं आपल्या शुभहस्ते यथोचित स्वागत करावा. आदरणीय गणेश विनंती करेन मंडळाच्या व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये फोर व्हीलर, तर ज्या मान्यवरांची मात्र ही फोर व्हीलर असेल तर विनंती असेल.
रंगत आले सामन्याला, रंगत आले सामन्याला. शेवटचा काही सेकंद बाकी आहेत. स्कोर आहे तेवीस पंचवीस, तेवीस पंचवीस. या ठिकाणी थोडी घाई केली का? पुन्हा एकदा एक पॉइंट बहाल केलाय जागमाता संघाकडून. स्कोर चोवीस पंचवीस, चोवीस पंचवीस. कदाचित शेवटची रेड असू शकते, कारण काही सेकंद बाकी असतील. किती वेळ घेतोय रेडसाठी ते सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. जागमाता संघाकडे एकची आघाडी आहे, एकची पिछाडी आहे लालोंडे संघाकडे. काही क्षण बाकी आहेत, काय घडते? यस और नो, कभी इधर कभी उधर. आणि या ठिकाणी पंच प्रतिबंधिकारी सामना समाप्तीची घोषणा. जागमाता संघ मात्र पुढे आगे कुछ करताना पाहतोय. Well done Jagmata and hard luck to Adhikari sports. नऊची पिछाडी कॉर्नरला बाहेर पाठवले. या ठिकाणी तीन पॉईंट भेटतील का? नाही, थोडीशी ताकद कमी पडते रानगाव संघाची, ताकद थोडीशी. अगदी हा चालू असलेला सामना संपल्यानंतर लगेच रेडी राहायचा. चला आपण वळूया पुरुष गटाच्या सामन्यांकडे. अगदी सामन्याला सुरुवात झालेली आहे. पहिली चढाई केळवे रोडच्या संघाकडून आपण होताना पाहतोय. जर्सी क्रमांक तेरा अगदी शांत पद्धतीने चढाई करतोय आणि देवशेत संघ दोन हात करतोय आणि पहिल्याच चढाईमध्ये बोनस बोनस पॉईंटने सुखरूप आपल्या प्रांगणामध्ये परत येताना आणि पुन्हा पहिली चढाई देवशेत पाड्याचा दोन नंबरचा जर्सी परिधान केलेला चढाईपटू आणि कॉर्नरला टॅप केली. थर्ड रेड, डुआयडायची रेड. आता मात्र ही महत्वाची आहे, पॉइंट आणावे लागतील. जंप मारली गेली, पुन्हा बघा जैसे थे. आमचे दोन तर तुमचे पंचांकडे थ्री पॉइंट फिरली गेले. एक तर पॉइंट मिळवलेला आहे. किती पॉइंट मिळवते? पण हे घारीच्या नजरेप्रमाणे अगदी आमचे पंच मयूर पवार घोषित करतायत. Yes, it is two point, दोन पॉइंट.
hello, आपल्यामध्ये उपस्थित
युट्यूबच्या माध्यमातून हे थेट प्रक्षेपण सुरू आहे. श्री लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे युट्यूब वरती पाहू शकतो. तसेच yogi W seventy आपण ज्यांना सकाळपासून पाहतो, अतिशय खूप मेहनत घेताना पाहतोय, परंतु या मेहनतीच्या बरोबर एक त्यांचा छोटासा छंद आहे, ते युट्यूबचे चांगले व्हिडिओ बनवतात आणि ह्याच सर्व प्रोग्रामचं काही क्षणचित्रे आपण yogi W seventy या युट्यूब चॅनलवरती आपण पाहू शकतो. योगेश भोईर यांची एक कौशल्य आहे, एक छंद आहे आणि आपण त्या युट्यूब चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब करून मात्र त्यांना शुभेच्छा देऊयात. चला, उत्तरार्ध प्रगतीपथावरती दोन तेवीस, तेवीस दोन, जर्सी क्रमांक तेवीस, मागण्याचा खेळाडू छावा स्वराज्य, छावासारखी कामगिरी करावी लागेल, उडून पळावं लागेल.
त्यानंतर मी चला आपल्यामध्ये उपस्थित जयदीप पाटील आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी विनंती करेन की त्यांनी व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. जयदीप पाटील, मी चंद्रकांत गिरी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते आपल्यामध्ये उपस्थित एम एस सी बीचे कर्मचारी आदरणीय श्री मंगेश केने यांचं ह्या ठिकाणी यथोचित स्वागत करावं.
जय सगा.
चंद्रकांत गिरी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते वेळोवेळी वेळोवेळी मात्र आम्हाला सहकार्य करणारे आणि आमच्या हाकेला धावून येणारे हे एम एस सी बीचे कर्मचारी सदैव आमच्यासाठी तत्पर असतात, ते हे मंगेश केने. तसेच त्यांच्या समवेत मी कल्पेश सरांना विनंती करेन की त्यांनी जयदीप पाटील
सेकंड कॉल असेल आपल्यासाठी.
आदरणीय श्री मनोहर महंते सरांना या ठिकाणी मायेची शाल देऊन संस्थेचे अध्यक्ष सत्कार करत असताना यांच्या माध्यमातून भरीव देणगी ह्या आगरी समाज सेवाभावी संस्थेला प्राप्त झाली. अशा आदरणीय माध्यमातून
अगदी आपले पंच मयूर पवार यांनी ब्रह्मास्त्र दाखवलेलं आहे. थोडं शिस्तीमध्ये राहणं हे गरजेचं आहे, कारण खेळ म्हटला तर शिस्त हा पहिला भाग आहे. शिस्तीने खेळाल तर नक्कीच खेळाचा विजय होईल आणि म्हणूनच ग्रीन कार्ड देऊन त्यांना ताकीद दिली आहे. सोळा पंधरा
कॅमेरामॅनना विनंती करेन की फक्त दोन मिनिटासाठी कॅमेरामॅन.
या ठिकाणी आगीकूच केलेली आहे. सतरा सोळा आपण स्कोर बोर्ड पाहिला आणि सेमीफायनल मध्ये दाखल होणारा संघ आहे Jai Shivaji Kelwa road. Well done and hard luck Devshetpada.
मारले गेले आणि एवढ्या फास्ट चढाई झाली की ते डिफेंडरला सुद्धा लक्षात नाही आलं. आणि या ठिकाणी दोन डिफेंडर मैदानाच्या आतमध्ये आहेत. सुपर टॅकलची संधी आहे. सत्तावीस स्कोअर आहे. या ठिकाणी एक मात्र टॅप केलेला आहे. जर्सी क्रमांक सात रेडरने एक पॉइंट घेतलेला आहे. एका पॉइंट आघाडी आहे आर ए चहाडेकडे. लोन देण्याची नामी संधी आहे. बोनस दिला जाईल, जाऊ दे, कारण नंतर आपण यांना टॅप करू शकतो. आता मात्र एकच डिफेंडर आहे, यांना मात्र आता टॅप करता येईल काय? टॅप केलं तर लोनचे दोन पॉइंट, वन प्लस टू ची संधी आहे आर ए चहाडेकडे, कारण आज मागच्या वेळेला त्याने बोनस मात्र सक्सेसफुल घेतला होता. आणि वन
मी कॅमेरामॅनला विनंती करेन की त्यांनी एकदा जोरदार टाळ्यांनी सरांचं स्वागत करूया. धन्यवाद.
हॅलो हॅलो धन्यवाद हेमंत पाटील सर. आपण पुन्हा एकदा बोलूया मैदानाच्या आतमध्ये काय करतोय. दुसऱ्या आणि सेमीफायनलचा सामना सोडला जातो. या ठिकाणी टॅकल त्यांनी पॉइंट मिळतोय. सामन्यामध्ये, या सामन्यामध्ये सेमीफायनल.
नमस्कार मित्रांनो, तर आगरी समाज सेवाभावीतर्फे कबड्डी चालू आहेत. तर आता फायनल मॅच आहे, आनंद घ्या आणि शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हॅलो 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 आगरी समाज व्यक्तिमत्व
आगतम स्वागतम सुस्वागतम सर. आदरणीय श्री राजेंद्र गावित सर यांचं शुभ शुभागमन होत आहे. सरांना विनंती.
हॅलो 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 आदरणीय सन्माननीय राजेंद्रजी गावित साहेब, आपले लाडके खासदार, या शुभेच्छा देताना अगदी खूप आनंद होतोय गावित साहेब की क्रिकेटचा डायनोसॉर हा प्रत्येक खेळ आज गिळंकृत करतोय आणि कबड्डी जिवंत ठेवण्याचं काम या आगरी समाज सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून होताना आपण पाहतोय. हा संघ आहे लवकुश बोईसर, लवकुश बोईसरचा संघ. सन्माननीय मान्यवर या ठिकाणी शुभेच्छा.
सामना आपण पाहतोय आणि या सर्व संघांना आदरणीय सन्माननीय मान्यवर शुभेच्छा देताना आपण पाहतोय. हॅलो हॅलो पंच प्रमुख Hello Khalil Shaikh sir from Saphale, Pawan Dongre
एक हॅलो
अधिकारी वाडा. हॅलो हॅलो सन्माननीय मान्यवर विनंती असेल की आपण एक फोटो सेशन या ठिकाणी. हॅलो दोन टीम कॅप्टन आणि आदरणीय सन्माननीय एक लाडकं व्यक्तिमत्व खासदार साहेब राजेंद्रजी गावित साहेब तसेच कैलासजी पाटील साहेब या ठिकाणी नाणेफेकीचा कौल केला जाईल. थोडंसं आपण क्रॉस उभे राहूया कारण युट्यूब चं लाईव्ह प्रदर्शन त्या ठिकाणी होणार आहे. सन्माननीय खासदार साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी नाणेफेक केली जाते. कॉलिंग कॉईन उचलायचा नाही, दोन्ही संघाला ताकीद दिली जाते.
लवकुश
बोईसर अँड छावा स्वराज माकणे.
छापा
छापा छापा is call आणि काटा आलेला आहे.
हे तू घेतो एक याला पण पवनला पण बसव ना एक काहीतरी ते काहीतरी दोघांपैकी
पाहणार होतं याचे दे याचे डोळा. हा फायनलचा सामना, अंतिम सामना, अंतिम सामना या ठिकाणी सस्ताना पाहतो. आदरणीय सन्माननीय तुमचं आमचं एक लाडकं व्यक्तिमत्व राजेंद्रजी गावित साहेब यांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल झाला. छावा स्वराज मागणे यांनी नाणेफेकीचा कौल जिंकला. इलेक्ट्रिक टू कोर्ट आणि रेड साठी प्राचारण केले लवकुश बोईसर संघाला. पहिली रेड प्रगतीपथावरती सातचा डिफेन्स आहे. सातच्या डिफेन्स मध्ये बोनस ऑन असणार आहे. पहिली रेड, पहिला पॉइंट खूप महत्वाचा आहे. हा पॉइंट घेण्याची नामी संधी महत्वाचा असतो. पहिला पॉइंट मध्ये आत्मविश्वास वाढतो, पहिल्या पॉइंटने ऊर्जा निर्माण होते, पहिल्या पॉइंटने पुढे राहण्याची प्रेरणा निर्माण होते. म्हणून पहिला पॉइंट खूप महत्वाचा आहे. हा पहिला पॉइंट कोण मारतो, छावा स्वराज मारणे की लवकुश बोईसर?
सातचा डिफेन्स आहे, बोनस ऑन असणार. साखळी फिरली गेली, कॉर्नर फिरली गेली, कव्हरचा सपोर्ट आला, रायडर बाद झाला, रायडर जातोय मैदानात.
एक एकच्या सेट मध्ये खेळतोय.
लांब बांध्याचा या ठिकाणी अँकल होल्ड केला गेलं, कव्हर फिरली गेली, कव्हरने डॅश केलं.
परेश, चला ह्या ठिकाणी परत एकदा मान्यवरांना मी शब्द सुमनाने स्वागत करतोय. आपल्या कॅमेरामॅनला मी विनंती करेल,
चांगली संधी आहे, हा लोन खूप महत्वाचा आहे. आणि पुन्हा एकदा ताकद आहे, बहुत बडी चीज आहे. ताकदीने दोन डिफेंडर मैदानामध्ये घेऊन कमबॅकची प्रेक्षकांना आतुरता आहे, कारण प्रेक्षकांना वन हँडेड सामना नको आहे, प्रेक्षकांना चुरशीचा सामना हवा आहे. कभी इधर तो कभी उधर, ठोसा ठोसा असा सामना आम्हाला पाहिजे. सात चोवीस, चोवीस सात. लवकुश बोईसर संघ या ठिकाणी पूर्णपणे रेडचा उपयोग करतील, तीस सेकंद वापरतील, कारण त्यांना माहिती आहे आमच्यासाठी टाइम महत्वाचा आहे. पॉइंटची गरज आहे माकणे संघाला, टाइम निर्धारित आहे, तो वेस्टेज घडवणे हे माझं काम आहे, लवकुश बोईसरचं काम आहे असं ठरवून या ठिकाणी तीन डिफेंडर आहे, सुपर टॅकलची संधी आहे आणि यस सुपर टॅकल होते का? झुंज मात्र अजूनही चालू आहे. यस ऑर नो, एकावर एक, एकावर एक, तीन डिफेंडर या ठिकाणी एकत्र झुंजून पडले आणि सुपर टॅकल झाली, पॉइंट मिळाले दोन. स्कोर पाहतोय चौदा तेहतीस, तेहतीस चौदा. आणि कोण ठरेल, कोण ठरतोय? आगरी समाज सेवाभावी संस्था केळवे रोड या ठिकाणी सामना समाप्तीची घोषणा. Match over and well done Lavkush Boisar. Shake hand करून घ्यायचंय आपल्याला, एकमेकांना शेक हँड करायचे आहेत, कारण बंधुता समता ही आपल्याला वाढवायची आहे, कारण हा खेळ आहे आपल्या अस्मितेचा, अभिमानाचा, स्वाभिमानाचा आणि महाराष्ट्राची संस्कृती जोपासण्याचा हा खेळ आहे. माझ्या मातीचा गौरव वाढवणारा कोणता खेळ? तर खेळ कबड्डी.
चला मान्यवरांना विनंती करेल त्यांनी कुठेही जायचं नाही. शेवटचा पाच ते दहा मिनिटाचा कार्यक्रम असेल आणि
माणसं सदैव अगदी बिनधास्तपणे आहेत. कुठलीही समस्या घ्या, गावित साहेबांकडे घ्या, त्या समस्येवरती उपाय मात्र नक्कीच मिळतो. असे तुमच्या आमचं लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय सन्माननीय राजेंद्रजी गावित साहेबांच्या या ठिकाणी यथोचित स्वागत सन्मान होताना आपण पाहतोय. प्रेमाचा पुष्पगुच्छ आणि मायेची शाल देऊन सन्मानित केले जाते.
टाळ्यांचा एकदा सर्व चतुर्थ क्रमांकाचा मानकरी आकर्षक ट्रॉफी आणि रोख रक्कम तीन हजार रुपये आणि हा आकर्षक खुल्या गटासाठी आकर्षक ट्रॉफी मिळतोय. ह्या मंडळास प्राप्त झाले. आदरणीय खेळाडू कोण असेल अष्टपैलू खेळाडू? एनी गेस खुल्या गटासाठी? अगदी बरोबर, अष्टपैलू खेळाडू बोईसर संघाचा मयूर गवले. मी आमंत्रित करतोय हे पारितोषिक वितरण करण्यासाठी ॲडव्होकेट नवीन घरत सर तसेच विनोद गावड सर. मध्ये हुकमी एक्का म्हणून जबाबदारी पार पाडली तो मिस्टर मयूर गवले ठरतोय अष्टपैलू खेळाडू.
आगरी समाज सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून कबड्डी हे स्पर्धा, ह्या कबड्डी स्पर्धेमध्ये किशोर गट आणि खुला खुला गट अशा ह्या दोन गटामध्ये ह्या स्पर्धा खेळवण्यात आल्या. किशोर गटातील प्रथम पारितोषिकाचा विजेता पारितोषिकावरती तो ठरतोय लवकुश बोईसर संघ. सर्व मान्यवरांना विनंती करेल की त्यांनी आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक वितरण करायचं आहे. आमंत्रित करतोय सरांना.
धन्यवाद सर. आजच्या ह्या.
तर मित्रांनो, सामने चांगल्या प्रकारे प्रा पार झाले आणि बक्षीस समारंभ झाला आहे. तर आता आमच्यासोबत आहेत जगदीश सर, दोन शब्द बोलणार आहेत आपल्यासोबत. सर, कसे झाले आपल्या, कसं वाटले सामने?
खरोखरच समाजाने भरवलेले हे सामने जे आहेत ते एक उत्कृष्टरित्या आणि सगळ्यांच्या सहकार्याने आज व्यवस्थितरित्या पार पडलेले आहेत. समाजातील प्रत्येक घटकाने अगदी खारीचा वाटा उचललेला आहे आणि हे नवनिर्माण केलेलं असं जे आमचं आगरी भवन आहे, त्या आगरी भवनामध्ये आज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये खरोखरच एकदम आनंदात, उल्हासामध्ये आणि सर्वांनी भरभरून अशी मजा लुटली त्या कबड्डी सामन्यांचं. आणि एक म्हणावंसं वाटतं की समाज आमचा, मी समाजाचा, याच नात्याने सर्वजण एकत्र आलेले आहेत. आणि खेळ जरी कबड्डीचा या मातीतला आमच्या असला तरी सगळ्यांनी मात्र भरभरून हातभार लावला आहे आणि चांगल्या प्रकारे अशी ही स्पर्धा आज या ठिकाणी पार पडली आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि तुम्हाला जर ही व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.